नमस्कार, मी भीमराव लोणारे, IBMTV9 न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. मी यावेळी नागपूरच्या गोळीबार चौकामध्ये आहे आणि आपण बघू शकता गोळीबार चौकामध्ये कशा प्रकारे हे दुकानं बंद आहेत, कडकडीत बंद आज दुकानं दिसत आहेत. काल म्हणजे सोमवारी जी दोन गटांमध्ये जी दगडफेक झाली, हाणामारी झाली, त्याचा परिणाम दुसऱ्या दिवशी बघायला मिळत आहे. पोलिसांनी इथे जमावबंदी लावलेली आहे. या परिसरामध्ये महाल, गोळीबार चौक, गांधीबाग यामध्ये या परिसरामध्ये जमावबंदी लावण्यात आलेली आहे. दुकानं बंद दिसत आहे. ते हा बघू शकता या परिसरामध्ये भाजीपाल्यांचे दुकानं लागतात, परंतु आज जमावबंदी असल्यामुळे भाजीपाल्याचे दुकानं लागलेले नाहीत. दुकानाचे शटर बंद आहेत. पोलीस इथे तैनात करण्यात आलेले आहेत. आपण बघू शकता इथे राज्य राखीव पोलीस दल तैनात करण्यात आलेले आहेत. पोलिसांचा तगडा असा बंदोबस्त या गोळीबार चौकामध्ये बघायला मिळत आहे. सोमवारी दोन गटांमध्ये एका विषयाला घेऊन वाद निर्माण झालेला होता, परंतु आज मंगळवार, आज संपूर्ण नागपूर शहर शांत आहे. पोलिसांतर्फे <clears throat> शांतीचं आवाहन करण्यात आलेलं आहे. जे सामाजिक जे कार्यकर्ता आहेत, राजकीय पुढारी आहेत, त्यांनी सुद्धा शांतीचं आवाहन केलेलं आहे आणि आता नागपूर शहर हे शांत झालेलं आहे. नागपूरचा हा गोळीबार चौक आहे, याला गोळीबार चौक असे म्हणतात. हे थोडं दाखवाय, याला गोळीबार चौक असे म्हणतात. हा जो मार्ग आहे हा मार्ग मोमीनपुरा भागाकडे जातो. त्या भागाकडे बॅरिगेट लावण्यात आलेले आहेत. त्या भागाकडे जाण्यास कुठल्याही वाहनांना, नागरिकांना मज्जाव करण्यात येत आहे पोलिसांतर्फे. पोलिसांचा तगडा असा बंदोबस्त या गोळीबार चौकामध्ये लावण्यात आलेला आहे. गोळीबार चौक, गांधी बाग, तिलक पुतळा चौक, यशोधरा नगर, पुन्हा कपिल नगर, म्हणजे जिथे जिथे तणाव निर्माण होऊ शकतो अशा नागपूर शहरातील काही भागामध्ये पोलिसांचा तगडा असा बंदोबस्त बघायला मिळत आहे. मोमीनपुरा भागाकडे जाणारा मार्ग पोलिसांनी बंद केलेला आहे. इथून वाहनांना जाण्यास, पादचाऱ्यांना सुद्धा इथून जाण्यास मज्जाव करण्यात आलेला आहे. इथे बॅरिगेट लावण्यात आलेले आहेत, हे बघू शकता. आणि एकूणच सांगायचं झालं, राज्य राखीव पोलीस दल जे आहेत इथे तैनात करण्यात आलेले आहेत. हे राज्य राखीव पोलीस दल, होमगार्ड, नागपूर शहर पोलीस हे सर्व इथे तैनात करण्यात आलेले आहेत. आज मंगळवार, काल सोमवार होता, काल तणावाचं वातावरण होतं, परंतु आज शांतीचं वातावरण आहे. संपूर्ण शांतता या परिसरात बघायला मिळत आहे. आणि विशेष सांगायचं म्हणजे नागपूर शहर पोलीस आयुक्त यांनी शांतता राखा असा संदेश सुद्धा दिलेला आहे. आणि नागपूर शहर हे खरंच एक शांत शहर आहे. इथे दीक्षाभूमी आहे, जिथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धम्माची दीक्षा घेतलेली होती. इथे ती दीक्षाभूमी सुद्धा आहे, ताजबाग सुद्धा आहे आणि इथे RSS भवन सुद्धा आहे. हे नागपूर शहरातील जे नागरिक आहेत ते गुन्ह्या गोविंदासारखे असतात, परंतु सोमवारी याला गालबोट लागलेला आहे. कारण नागपूर शहर हे एक शांतीचं प्रतीक आहे, हृदयस्तंभ आहे, देशाचे हृदयस्तंभ आहे आणि याची प्रेरणा संपूर्ण देशातील नागरिक घेतात. म्हणून नागपूर शहरामध्ये जी घटना सोमवारी घडली ती पुन्हा घडायला नको, कारण आपला नागपूर शहर हे शांतीचं प्रतीक आहे आणि शांतीचं प्रतीकच असायला हवं. सर्व धर्म समभावाचा प्रतीक हे नागपूर शहर आहे आणि सुजलाम सुफलाम असं हे नागपूर शहर आहे. याला गालबोट लागायला नको. जो वाद आहे तो एकत्र येऊन मिटवायला हवा आणि राजकीय पुढाऱ्यांनी सुद्धा चेतावणी देण्यासारखं भाषण करायला नको. एकतेचा संदेश आपल्या नागपूर शहरातून जायला हवा, कारण नागपूर शहर पोलीस आयुक्त यांनी सुद्धा एकतेचा संदेश आपल्या संभाषणातून दिलेला आहे. आपण बघत रहा IBMTV9 NEWS. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. मी पुन्हा तुम्हाला सांगेल आणि आमच्या IBM TV9च्या माध्यमातून मी हेच सांगेल, नागपूरकरांनो, आपण गुन्हा गोविंदासारखे राहतो. सर्व समाजाचे लोक आपण या नागपूर शहरामध्ये असतो, एकत्रित असतो आणि शांतीचं प्रतीक हे आपलं नागपूर शहर आहे. म्हणून कुठलाही अफवेला बळी पडू नका आणि शांतता राखा.